सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता स्वामीसाहेब, उघडा डोळे बघा नीट. अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी वसतिगृह चनई रस्त्यालगत आहे. या वसतिगृहाला जाणाऱ्या मुख्य रस्त्या व वसतिगृहाचे द्वारापर्यंत जोडणारा सिमेंट रस्ता अवघ्या काही दिवसापूर्वी झाला असल्याचे दिसते. याचे अंतर फार झाले तर पंधरा फुटाचे असेल. शीतावरून भाताची परीक्षा पाहिली जाते, त्या पद्धतीनं हा रस्ता या भागात किती दर्जेदार कामे होतात हा नमुना आहे. मेडिकल परिसरासाठी बांधकाम खात्याचे स्वतंत्र उपविभाग आहे, अधिकारी आहेत. सिमेंटचा रस्ता असूनही हा मातीचा रस्ता केल्यागत दिसत आहे. सिमेंट व खडी वेगवेगळी झाल्याचे दिसत आहे. रुग्णालय परिसरात करोड रुपयाचे कामे सुरू आहेत. परवाच पुन्हा सात कोटी रुपयाची नुसती संरक्षक भिंत होणार असल्याचे समजते. यासाठी निविदाही निघाली होती. ठळकपणे वसतिगृहाला जाणाऱ्या रस्त्याची ही अवस्था असेल तर न दिसणारे कामे कोणत्या दर्जाची होत असतील ही कल्पना न केलेली बरी असेच म्हणावे लागेल. विशेष म्हणजे कार्यकारी अभियंता स्वामी यांनी पदभार घेतल्यापासून मेडिकल परिसरात कधी आढावा बैठक घेतली की नाही हे मात्र समजू शकले नाही किंवा तसे ऐकवतही नाही. किमान वसतिगृहाची तरी कामे दर्जेदार व्हावीत एवढीच या मेडिकल परिसरांच्या कार्यालयात कार्यरत अधिकाऱ्याकडून अपेक्षा आहे, करायला काही हरकत नसावी.